दाभाडी येथे राजपूत करणी सेनेचा कार्यक्रम आहे असे सांगून लोकसभेच्या उमेदवारांच्या विरोधात दाभाडीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात लोकसभेच्या उमेदवारांच्या विरोधात चर्चा चालू होती. श्याम सनेर यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर डॉक्टर विलास बच्छाव, नंतर अनिल गोटे, भाऊसाहेब चिला अहिरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम चालू असताना भाजपचे डॉक्टर उमेश निकम हे तेथे आले व कार्यक्रमाचे आयोजन कोणी केले म्हणून विचारले असता त्यांच्याशी शाब्दिक चकमक झाली. या घटनेची माहिती खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे खंदे समर्थक व भाजपचे जिल्हा सरचिटणीस कमलेश निकम यांना कळताच कमलेश निकम कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले व यांनी भर सभेत स्टेजवर चढत कार्यक्रमाच्या स्टेजवर लागलेला बॅनर फाडत कार्यक्रम उधळून लावला. कार्यक्रमास आलेल्या लोकांची यामुळे तारंबळ उडाली होती. राजपूत करणी समाजाची दिशाभूल होत आहे. कार्यक्रमाला करणी सेनेचे नाव देत राजकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाची दिशाभूल करण्याचा विरोधकांचा डाव असल्याचे कमलेश निकम यांनी सांगितले.
हो साहेब, राजकारण करताय, राजकारण.
करणी सेनाचा मुख्य माणूस
करणी सेनेचं नाव काढून राजकारण करताय.
करणी सेनाचा करणी सेनाचा पदाधिकारी करणी सेनाचा पदाधिकारी कोण आहे?
पोळी मारताय, परवानगी आहे का या? करणी सेनेचा पदाधिकारी दाखवा.
कोणाची परमिशन?
दाभाडीचा एक माणूस नाही, आयोजक दाभाडी म्हणतात. नागपूरच्या दाभाडीचा एक माणूस नाही आणि आयोजक दाभाडी.
कोणाची परमिशन घेतली?
डॉक्टर विलास बच्छाव आणि नागपूरच्या सभापतीवर गुन्हा दाखल करा.
लाज लाज वाटते का यांना नाव टाकायला स्वतःच?
आचारसंहिता आचारसंहितेचा गुन्हा केलाय.
मला लोकांना समाजाला बदनाम करता का तुम्ही?
समाजाला बदनाम, दाभाडी कोणाला बदनाम करताय?
तुमच्या राजकारणासाठी बदनाम करता लोकांना.
तुमच्या बापाची दाभाडी आहे का? तुमच्या बापाची दाभाडी आहे का?
मध्ये आचारसंहितेचं उल्लंघन करताय. राजकीय सभा ही राजकीय सभा विदाऊट परवानगी, यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले. जे स्टेजवर बसले होते यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे सगळं विना परवानगी चाललंय. कोणाकडे परवानगी आहे? दाखवा राजकीय सभेची. आचारसंहिता चालली आहे.
चला हे गर्दी काढा, चला.
हे बॅनर लावतात, बॅनर लावायची कोणी परवानगी दिली यांना? भ्रष्ट खासदार. काय संबंध?
चला बरं इथून.
बॅनर लावतात, काय करा? अरे आचारसंहिता आहे ना, घ्या ना. स्टेज मोकळे करा, स्टेज मांडा, पाहिजे तेवढं करा, पाहिजे तेवढे शिव्या द्या. लोकशाही आहे ना, आचारसंहितेमध्ये तुम्ही
परवानगी आहे का कार्यक्रमाला?
काय झालं? काय परवानगी आहे आचारसंहितेची? दाखवा परवानगी.
परवानगी आहे. तुम्ही गुन्हा दाखल करा ना.
आता काय
गुन्हा दाखल करा तुम्ही. गुन्हा दाखल करा तुम्ही. गुन्हा दाखल करा तुम्ही. एवढी दादागिरी चालते का यांची?
करणी सेनेला या संदर्भात विचारणा केली असता आम्हाला या कार्यक्रमाची कल्पना नव्हती, करणी सेनेच्या नावाने हा वेगळाच कार्यक्रम यांनी घडवून आणला असे करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आनंदसिंग ठोके यांनी स्पष्ट केले. यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त करत कार्यक्रम उधळून लावल्याचे निकम यांनी सांगितले. नंतर उपविभागीय पोलीस अधिकारी, कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक गुंजाळ, पोलीस निरीक्षक छावणी पोलीस स्टेशनचे Rajendra Patil, P S I Patel, police force, R C P पथक घटनास्थळी दाखल होत कार्यक्रमाच्या स्थळी छावणीचे स्वरूप आले होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.